नंतर बातमी ajit pawar यांना मिळालेल्या क्लीन चिटची आहे. कचा कचा बटन दाबा या अजित पवारांच्या वक्तव्यावर निवडणूक आयोगानं त्यांना क्लीन चिट दिली आहे. सुनेत्रा पवारांचा प्रचार करताना अजित पवारांनी व्यापाऱ्यांच्या सभेमध्ये तुम्ही कचा कचा बटन दाबा, तुम्हाला भरपूर निधी देतो असं अजित पवार म्हणाले होते. त्यांच्या या वक्तव्याविरोधात निवडणूक आयोगामध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती.
अजित पवारांना आयोगाची कचाकचा क्लीन चिट. दादांकडून आचारसंहिता भंग नाही, निवडणूक आयोगाकडून मोठा दिलासा.
मध्ये पण त्या दिवशी घंटा दाबा कसा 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 कसा, म्हणजे मला पण निधी द्यायला बरं वाटेल ना.
अजित पवारांचं हेच ते विधान. व्यापाऱ्यांच्या सभेत कचाकचा बटण दाबा, तुम्हाला निधी देतो असं सांगून अजित पवारांनी राज्याच्या राजकारणात खळबळ उडून दिली होती. दादांचं हे वक्तव्य म्हणजे मतदारांना प्रलोभन असल्याचा प्रयत्न असून त्यांनी आचारसंहिता भंग केल्याचा आरोप विरोधकांनी केला. इतकंच नाही तर त्यांच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रारही केली. त्यावर विरोधक उगाचच बाऊ करत असल्याचं स्पष्टीकरण अजित पवारांनी दिलं होतं.
आता कुठल्या कुठल्या तरी गोष्टीचा धचा मा करू नये. मी तिथं गमतीनं मी हसत हसत बोलत होतो. तो सगळा क्राऊड हा डॉक्टर मंडळींचा होता, वकील मंडळींचा होता, ती काही जाहीर सभा नव्हती. राहुल गांधींनी असं अशा प्रकारचं आम्ही तुमच्या अकाउंटला लाख लाख रुपये असं ख-, हा खटाखट खटाखट गरिबी हटाव, ते म्हणले खटाखट खटाखट.
खटाखट गरिबी हटाओ.
मी म्हणलं कसा कसा कसा, आमच्या ग्रामीण भागातला शब्द आहे, कसा कसा कसा, त्याचा फार पुढे बाऊ करू नये एवढीच आमची विनंती.
आता अजितदादांच्या विधानावर निवडणूक आयोगानं त्यांना क्लीन चिट दिली आहे. प्राथमिक चौकशीत अजित पवारांनी केलेल्या वक्तव्यात कोणत्याही उमेदवाराचं नाव किंवा पक्षाचं नाव घेतलेलं नाही, त्यामुळे हा आचारसंहितेचा भंग ठरत नाही असं आयोगानं सादर केलेल्या अहवालात नमूद करण्यात आलंय. बारामतीत सुनेत्रा पवारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवल्यानंतर त्यांच्या विजयासाठी अजित पवारांनी कंबर कसली आहे. कोणत्याही परिस्थितीत बारामतीतून विजय मिळवायचाच यासाठी अजितदादा जीवाचं रान करतायत. त्यामुळे निवडणूक आयोगानं दिलेली क्लीन चिट त्यांच्यासाठी मोठा दिलासा म्हणावा लागेल. Bureau report, Saam T V.